LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
विजयमाला कदम यांच्या वाढदिनी अचकनहळ्ळी येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन. जत तालुक्यातील अचकनहळ्ळी गावच्या सुकन्या विजयमाला ताईसाहेब पतंगराव कदम यांच्या वाढदिवसानिमित्त अचकनहळ्ळी, तालुका जत इथे रविवारी दोन जून रोजी विविध कार्यक्रमाचं आयोजन केले असल्याची माहिती उपसरपंच समाधान शिंदे व देवस्थान कमिटीचे चेअरमन मधुकर शिंदे सर यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे विजयमाला कदम यांचा दोन जून या वाढदिनी रविवार सकाळी अकरा वाजता होम मिनिस्टर चला खेळ खेळू या पैठणीचा हा कार्यक्रम तसेच महिला मेळावा व हळदी कुंकू सोहळा होणार आहे. या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून विक्रम फाउंडेशनच्या संचालिका वर्षाताई विक्रमसिंह सावंत उपस्थित राहणार आहे. यावेळी जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या हस्ते दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनींचा सत्कारही आयोजित केलाय. हा कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या ग्राउंडवरती घेणार आहे. विक्रम फाउंडेशन जत, ग्रामपंचायत कार्यालय अचकनहळ्ळी, भारती विद्यापीठ परिवार अचकनहळ्ळी, श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान कमिटी अचकनहळ्ळी यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन केलं असून याचा पंचक्रोशीतील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन उपसरपंच समाधान शिंदे व चेअरमन मधुकर शिंदे यांनी केलंय.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.